आज सकाळी आम्ही पोकरदानला पाणी पुरवठा करणारा जुई धरणावरला भेट दिली असता आमच्या निदर्शनास आलं की भोकरदानला वर्षभरासाठी जेवढा पाणी साठा आवश्यक आहे तेवढा साधारण नऊ फूट त्या धरणामध्ये पाणी साठा झालेला आहे आणि ते भोकरदन शहरासाठी वर्षभर पाणी पुरेल एवढं पाणी तिथं उपलब्ध आहे पण भोकरदान नगर परिषदचा प्रशासनाचा गलथान कारभार आम्हाला तिथं निदर्शनात आला कारण की गेल्या वर्षभरापासून तिथला पंप बंद आहे तर ते पावसाळा लागला आणि यायला दहा पंधरा दिवसा सुरुवात झाली आणि काल धरणामध्ये पाणी मुबलक पाणी उपलब्ध झालं आज जर पंप व्यवस्थित असतात ता आज, आज आपण भोकरदन शहराला तिथून पाणी पुरवठा पुरवठा करू शकलो असतो पण नगरपालिका प्रशासनाला पूर्वतयारी म्हणून तो पंप आतापर्यंत दुरुस्त केला नाही त्याला वर्षभरापासून बंद आहे त्याला ग्रीसिंग ऑइलिंग होणं आवश्यक होतं ते काही पूर्वतयारी न केल्यामुळं ते पंप आता चालू होऊ शकत नाही आता कामाला लागल्यानंतर साधारण आठ ते दहा दिवस त्याला कामाला लागणारे म्हणजे ते का त्या, त्यातून आपल्याला पाणी आठ ते दहा दिवस मिळू शकणार नाही असा ग्रंथान कारभार या नगरपालिकेचा आहे आणि दुसरं वाट बांधणारे खात्याचे जी थकबाकी वार्षिक आपली भरायला पाहिजे ती वेळेत न भरल्यामुळं त्यांनी सील केलेलं आहे असं हा नगरपालिकेचा गलथान कारभार आहे याकडे लक्ष प्रशासनाला लक्ष देण्याची गरज आहे आणि बोकरदनला तात्काळ पाणी पुरवठा करायची गरज आहे धन्यवाद